नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. आज आपण बनवणार आहोत restaurant style prawns garlic recipe. आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे की आपण काय काय करणार आहोत काय नाही ते. तर या ठिकाणी बघा, आपण पाचशे ग्राम फ्रॉ गार्लिक फ्रॉन्स घेतलेले आहेत, जिला आपण मार्केटमधूनच साफ करून आणलेत. घरी आणून तिला आपण चांगलं स्वच्छ धुतलेलं आहे. आणि फ्रॉन्सची जी वरची साईड असते ना, तिथे एक त्यांची एक नस असते हिरवी, त्याच्यामध्ये म्हणजे पित्ताची पिशवी असते, ती आपल्याला काढायची असते. ते घरी येऊन आपण पाण्याने एकदम नळाखाली धुतलं आणि ती पिशवी काढलेली आहे. बघा, सगळं एकदम फ्रेश केलेलं आहे. या ठिकाणी आपण घेतलेलं आहे दोन ते अडीच चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे मैदा, एक दोन ते तीन लसणाची गड्डी आहे, त्याला बघा आपण बारीक एकदम चॉप करून घेतलेला आहे. हे अद्रक आहे, त्याला आपण एकदम बारीक चॉप करून घेतलेलं आहे. ही आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, त्याच्यामध्ये काही एक दोन रेड कलरची होती म्हणून याचा कलर असा दिसतोय. त्याला आपण एकदम बारीक वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. हे आहे soya sauce, Schezwan sauce, vinegar, सोबतच आपण घेतलेलं आहे इथे शिमला मिरची आहे एक घेतली आपण, आणि एक मोठ्या आकाराचा कांदा, त्याला आपण बघा एकदम स्लाईसमध्ये कट करून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण आता टाकणार आहोत मीठ. मीठ जे आहे आपल्याला कमीच टाकायचं आहे, जास्त मीठ, कारण आपण याच्यामध्ये सॉसेस वापरणार, त्या सॉसमध्ये ऑलरेडी मीठ असतं. थोडीशी हळद, आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा लिंबाचा रस.
ब्लॅक पेपर पावडर एक टीस्पून. हे आपण अद्रक लसूण हिरवी मिरची हिचा पेस्ट बनवलेला आहे, ते आपण यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर थोडासा सोया सॉस, पूर्ण नाही टाकायचा आहे, याचा यूज आपण नंतर करणार आहोत. शेजवान सॉस, एक अंडा, कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत आपण इथे आता. अर्धा चमचा आपण काढून ठेवलेला आहे, याचा यूज आपण नंतर करणार आहोत. मैदा, याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपला जो रूम आहे ना तो चाळीतला आहे. चाळीमध्ये असा दिवसभर आवाज पुन्हा चालूच असतो, जो तुम्हाला बॅकग्राऊंडला येतो तो तो प्लीज तुम्ही तो इग्नोर करा. बघा, आपलं आता हे तयार झालेलं आहे. आता आपण याला एक तासासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊया, मग चांगलं हे मॅरिनेट होणार. आता एक घंटा झालेला आहे, मॅरिनेट करायला ठेवले होते आपण प्रॉन्स, तर मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण गॅसवरती कढाई ठेवली आहे, कढईमध्ये आपण तेल टाकले, तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. गॅस जो आहे आपला प्रॉन्स फ्राय करते वेळेस आपल्याला लो टू मीडियमवरती ठेवायचं आहे, हायवरती नाही ठेवायचं. हायवरती जर तुम्ही ठेवाल आणि डीप फ्राय करायला जाल तर तुमचे जे प्रॉन्स जे आहेत वरून पूर्ण असे फ्राय होतील, मग आतून पूर्ण कच्चे राहणार आणि करपून पण जाणार. त्यासाठी मी लो टू मीडियमवरतीच गॅसचा फ्लो ठेवायचा आपल्याला. तर चला तर मग सुरुवात करूया.
आता आपण याला दोन बॅचमध्ये फ्राय करून घेणार आहोत. एक अर्धा मिनटं झाला की मग हे याला याची बाजू चेंज करून घ्यायची. हे बघा आपले प्रॉन्स फ्राय होऊन रेडी आहेत. फ्राय होण्यासाठी याला कमीत कमी एक चार मिनटं लागतात, चांगले लो टू मीडियमवरती. आता आपण याला काढून घेऊया. आता आपण सेकंड बॅच फ्राय करणार आहोत. आपण बॅचेसमध्ये यासाठी तर फ्राय करून घेत आहोत. जर आपण एकत्र जर टाक पूर्ण जर प्रॉन्स तेलामध्ये जर टाकले ना, तेलाचं जे टेम्परेचर आहे ते एकदम कमी होऊन जाणार. मग आपले जे प्रॉन्स आहे ना मग ते पूर्ण ऑइल ऑब्झर्व करणार, म्हणून आपण याला बॅचेसमध्ये तळतो. तर बघा मित्रांनो, आता आपले हे प्रॉन्स फ्राय करून झालेले आहेत. तर आपण आता पुढची स्टेप करणार आहोत. त्यासाठी बघा आता आपले प्रॉन्स झालेले आहेत फ्राय करून. नेक्स्ट आहे आपण इथे एक मोठ्या आकाराची शिमला मिरची घेतलेली आहे, तिला बारीक असे कट करून घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा त्याला आपण असं कट करून घेतलेला आहे. जो आपण सोया सॉस, शेजवान सॉस आणि हे व्हिनेगर आपण फ्रीज फ्राय करते वेळेस पण यूज केला होता, ते बाकी उरलेलं आहे. आता याचा उप उपयोग आता आपण पुढे करणार आहोत. या ठिकाणी आपण लसूण घेतलेला आहे दोन गटी. लसूण आपल्याला या या ठिकाणी जास्त घ्यायचा आहे, जास्त प्रमाणात, आणि अद्रक जे आहे ती थोडी कमी घ्यायची आहे. तिला आपण एकदम असून बारीक आपण चॉप करून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण एक काळी मिरी पावडर घेतलेली आहे. तर चला पुढची स्टेप सुरू करू. तर आता आपले प्रॉन्स फ्राय करून झालेले आहेत. आता आपण त्याला तडका देणार आहोत. त्यासाठी आपण कढई घेतली आहे चायनीजवाली, त्यात तेल टाकले आपण आणि या ठिकाणी आपण गॅसचा जो फ्लो आहे तो हाय ठेवलेला आहे, कारण चायनीज आयटम बनवतो ना तर ते हायवरतीच बनतात.
तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण लसूण टाकणार आहोत. अद्रक आणि लसूण टाकलेलं आहे. तर बघा या ठिकाणी आता आपले अद्रक आणि लसूण चांगला फ्राय झालेला आहे, कलर चेंज झाला आहे त्याचा. त्यामध्ये आपण थोडीशी पेस्ट टाकूया, जी आपण बोंबील फ्राय करूया. ते उरलेले थोडा मसाला होता आपला अद्रक लसूणची पेस्ट, ती याच्यात टाकलेली आहे. या ठिकाणी आता आपण शिमला मिरची आणि कांदा यामध्ये टाकणार आहोत. प्रॉन्स त्याला एकदा चांगलं खालीवरी करून घ्यायचं. आता आपण यामध्ये सॉसेस ॲड करणार आहोत. Soya sauce, red Schezwan sauce, vinegar, black pepper powder. आता आपण याला चांगलं फ्राय करणार आहोत. यामध्ये जे कॉर्नफ्लॉवर उरलं होतं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, त्याला चांगलं मिक्स करून आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत.
आपण जे कांद्याची पात आणली आहे ना, तर त्याचा जो व्हाईट कलरचा जो कांदा असतो ना, तो पण यामध्ये थोडा आपण ॲड करणार आहोत. या ठिकाणी आपण तो मीठ ॲड करणार आहोत. मीठ आपण मिठाचा वापर या ठिकाणी आपण कमीच करणार आहोत, कारण आपण याच्यामध्ये सॉसेस यूज केलेले आहेत आणि ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं आहे. त्या ठिकाणी आपण आता कांद्याची पात टाकलेली आहे, स्प्रिंग ऑनियन बारीक कट करून. तर बघा, हे आपले प्रॉन्स गार्लिक बनवून रेडी आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवतो. तर मित्रांनो बघा, आपली ही प्रॉन ग्रा गार्लिक प्रॉन्स रेसिपी बनवून रेडी आहे. तर चला तर मग मी आता तुम्हाला ही टेस्ट करून दाखवतो की कशी बनली आहे ती. बघा, हे बघा, आपण इथे टोमॅटो केचप घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही कोणतीही चटणी घेऊ शकता, शेजवान सॉस घेऊ शकता किंवा टोमॅटो केचप, तुम्हाला जे आवडेल ते. चला मी आता तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. गरम गरम एकदम. आपली रेसिपी जी आहे ना, खूप सुंदर बनलेली आहे, खूप म्हणजे खूप खूप टेस्टी झालेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे घरी बनवा. तुम्ही जर एक वेळेस ही रेसिपी घरी बनवाल ना, तर तुम्ही ही दर आठवड्याला बनवा. खूप छान रेसिपी बनलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रपरिवारांमध्ये, सबस्क्राईब करायला सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय.